माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट सात लाखावरनं बारा लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही. एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे. मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या एम एस एम ई क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यातनं रोजगार निर्मिती देखील होणार आहे.
सर्वांच्याच घरामध्ये लक्ष्मीची पावलं उमटतील आणि एक प्रकारे सर्वसाधारण, मध्यमवर्गीय आणि सर्वांनाच लक्ष्मी प्रसन्न झाली आहे अशा प्रकारचं अर्थसंकल्प आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी या या वेळेस मंजूर केला आहे. हा अर्थसंकल्प जो जो आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देणार आहे आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना दिलासा देणार आहे. टॅक्स पेयरना या बजेटमध्ये छप्पर फाडके फायदा मिळालेला आहे. म्हणजे बारा लाखापर्यंत उत्पन्नावर संपूर्ण करमुक्ती देण्याचा निर्णय घेतला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.